पावसाची सुरुवात झालेली आहे. 2 दिवस विश्रांतीनंतर आज भरपूर पाऊस पडत आहे. आषाढी एकादशीला सुद्धा इतका पाऊस पडलेला नाही आहे. दरवर्षी आषाढी एकादशीला भरपूर पाऊस असतो. बघा किती पाऊस आहे. ही आमची गॅलरी आहे. गॅलरीमधून मी दाखवत आहे. आणि हा इथे माझा मुलगा आहे. बघा, घर बनवतोय वह्यांचं. दीदीची नोटबुक आहे ती. बनवतोय पण आणि मोडतोय पण. लाजळू आहे हा खूप. लाडू. mrunmay, बाबू इकडे बघ. हा. बघा कसं पाडतोय सगळं. पसाराच घालतोय पूर्ण घरात. पूर्ण. माझ्या दीदीची Comedy बघा आता, कशी Comedy करते.
अकेली न बाजार जाया करो.
500 रुपयामध्ये सगळ्या गावाला घेऊन जाते आता.